नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ही म्हण जितेंद्र आव्हाडावरून आली का, असे प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे म्हणाल्या. करोडो हिंदू धर्मियांच्या भावनावर आघात करूनही आव्हाड माफी मागत नाहीत. यावरून जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ही म्हण जितेंद्र आव्हाडावरून आली का, असा प्रश्न पडतो. पवार साहेबांच्या उपस्थितीत श्रीरामांचा संबंध मांसाहाराशी जोडला जातो, मग याला त्यांची आणि सुप्रियाताईंची संमती आहे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे.
प्रभू श्रीरामांच्या विषयी अत्यंत अशोभनीय वर्तन करून सुद्धा जितेंद्र आव्हाडांनी माफी नाही मागितली. त्यांनी फक्त खेद व्यक्त केला आणि त्याबरोबरच मल्लीनाथी सुद्धा केली की आजकाल अभ्यासापेक्षा भावना महत्वाच्या झाल्या. आव्हाडांचा उद्दामपणा बघा की करोडो हिंदू धर्मीयांच्या श्रद्धास्थानावर आघात करून सुद्धा साधं माफी मागावी इतकंही सौजन्य त्यांनी दाखवलेलं नाहीये. मग मराठी भाषेतली म्हण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ही त्यांच्यावरनं आली की काय, असा प्रश्न मला पडतो. मधमाशी मकरंद गोळा करण्यासाठी फुलावर जाऊन बसते, पण माशी मात्र जखमेवरती आणि घाणीवरतीच बसते. आव्हाडांचं असंच काहीतरी झालंय. लोक रामायणामधून अनेक चांगल्या गोष्टी घेतात. एकपत्नी व्रत असेल, सत्यवचनी असेल, पितृभक्ती असेल, अशा रामाचा आदर्श लोक घेतात. परंतु मांसाहाराचा संबंध प्रभू श्रीरामांशी जोडून कोट्यावधी हिंदू धर्मियांच्या भावनांचा अपमान हा आव्हाडांनी केलेला आहे आणि त्याचा त्यांना जराही पश्चाताप नाही आहे. शरदचंद्र पवार साहेबांच्या समोर हे विधान त्यांनी केलं, मग पवार साहेबांची या सगळ्या गोष्टीला संमती आहे का? यापूर्वी अनेक वेळेला पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, त्यांनी हिंदू धर्मियांच्या पवित्र सणांच्या वेळेला मांसाहार करणं, मटण खाऊन मंदिरात जाणं अशा गोष्टी वारंवार होतात. पवार साहेबांनी तर देवांचा बाप बीप अशा पद्धतीची वक्तव्य केली होती. मग या सगळ्या गोष्टी पवार साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांना मान्य आहेत का, हा प्रश्न मला या माध्यमातून विचारायचा आहे.